एकदम गरम असं वातावरण झालंय पंचवीस वर्ष डोळे लावून जे निवडून आलं मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेड वर झोपून जे निवडून आला आता लेकर बाळ सुना पोर नातुंड पुतुंड अख्या पंधरा दिवसापासून का बरं माहिती आहे का पुन्हा एक संधी द्या मला अजून पाच वर्ष द्या मला अजून पुन्हा पाच वर्ष महापौर करायचं लुटण्यासाठी अजून पाच वर्ष मला द्या असे ते म्हणाले तुम्हाला सांगतो एक काँग्रेसचा उमेदवार आहे ते मग तुम्ही खानदानी श्रीमंत मला काही गरज नाही कोणाला

भी मारा लॻापितरी जनम लोका पी जन आ

कई मीडिया या कई घर केंद्रीय मंत्री इतने तो केंद्रीय मंत्री चार सवेला दोनसे लोकर आते हैं ये तो पब्लिक बागा कितने दोनसे लोकर आते हैं कहीं रिपोर्ट लाओ बाकी लाओ ते भई अब ये लोग उनाप जाता है कष्ट करें काम करें जाता है जनाकुले चला है जनाकुले लुकला है तो ये अब ये इतने तरह कही ¡Ya no!